हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज चाललंय कपाशी लावायचं काम. उद्या मालक म्हणतात लवकर आवरून घ्या. कुठं जायचं आहे उद्या?
पैठण.
काय उद्या एकादशी म्हणतात, उद्या पैठणला डवरा आहे, मालकाला फिरायला जायचंय.
एकादश.
तर मग घेऊ आपली एवढी कपाशी लावून. म्हणलं चला, त्यांचं सकाळवरून चाललंय माझ्या मागं का घे तेवढी कपाशी लावून, घे तेवढी कपाशी लावून, आपल्याला जाय उद्या पैठणला जायचंय. तर आमचं झाला काल पंढरपूरचा डवरा आणि
उद्या पैठण. पैठणची वारी उद्या.
उद्या पैठण, पैठणची वारी. रात्री बराच उशीर, म्हणजे सहा साडेसहा वाजले होते यायला. मग एवढी अर्धा एकर कपाशी राहिली होती लावायची, वरच्या वावरातली लावली. मला अजून वरच्या वावरात जावं लागेल बघायला कशी उगली कशी नाही. मालक म्हणते चांगली उगली, पण मी जाते आता. एवढी थोडी राहिली, सात आठ दहा लाईन एवढं लाविते आणि जाते. मग त्यांनी काल इकून सात आठ लाईनी लावल्या होत्या, त्याच्यामुळे मला सोपं गेलं. आणि आता परत ते आलेत लावू लागायला, आत्ताच आलेत. आता काय राहिलं सात आठ लाईन एवढ्या घेऊ लावून. चला मग तोपर्यंत बाय. शिरळ पडे, वातावरण किती छान आहे. मला किती मागं राहिलेत, बसल्या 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 लावित ते. कोण आहे होते घासाकडं आणि त्याच्याकडे भारी वाटतंय, छान हिरवगार. आबळ आलंय, गरजत आहे मरणाचं. पाऊस येणार आहे म्हणून घ्यावं लागेल पटापटा हे करून लावून. गावाला गेल्यावर वेगळाच लुक, रानात काम करताना वेगळाच गणवेश, वेगळाच लुक. त्यांचं गाडी घेतल्यापासून चाललंय पैठणला जायचंय, पैठणला जायचंय, पैठणला जायचंय. मग आता जाऊ दे, त्यांना उद्या जायचंय ना. त्यांना म्हणलं होतं पंढरपूरला जा गाडीत, पण त्यांनी नाही ऐकलं, ते नाही गेले. ते म्हणले नको मला इतक्याला मला नाही जायचं. मग आता पंढरला प प काय <laughs> पैठणला जायचंय, त्यांचं मनाने चाललंय मला जायचंय, तर कशाला नाही म्हणायचं, जा मग, आहे का नाही.
येते नाथाचं दर्शन घेऊन. हो काय वातावरण पडलंय, गार हवा, ऊन गेलंय आणि मस्त गार हवा पडली, येऊन राहिली, शिरळ पडलंय. बसते मग खड्डे खांदे मग लावते एक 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 बी. मी त्यांच्या पुढे येऊन बसले. प्रत्येक पाथाला त्यांना आडं घेते कवर, मला कटाळा आलाय आता. पण चला म्हणलं तेवढंच एक दोन पाथा एक दोन सारे लावले त्यांनी तर मदत होईल मला. आले ते पण गई गई मला मदत करायला. गिन्नी गावताची घरी शिल्लक एखादी खेप आहे का हो?
नाही नाही
न्यावं लागेल का?
थोड्या वेळाने आता खाऊन बसले. संध्याकाळी येऊ मग.
किती छान वातावरण आहे, मस्त वाटू राहिले. असं वातावरण असलं घरी जाऊशी नाही वाटत, असं वाटतं रांदच थांबावं कवर. तर आभाळ पण आहे, पाऊस यायची शक्यता आहे, त्याच्यामुळं पटकन लावून जावं लागणार आहे घरी.
जायचं
हम्म काय म्हणले?
जायचं पटकन, आवरायचं पटकन जायचं काय तिथं.
जायचं पटकन घरी. हा मी नाही थांबायचं मला अजून वरच्या वरात कपाशी कशी उगलती बघून यायची.
हा पोहे
परत ते मी त्या दिवशी भेंडी न तेन काकडी न तेन लावलं ते पण बघून यायचे कसं उगलंय. इकडून जाते अशी चक्कर मारायला आणि अशी येते.
गेलो
अं, पाण्याची बाटली कुठशी ठेवली का कुठं तोंडाला?
तिथं आहे की निघून. हा
पाण्याची बाटली आणावं लागेल. तहान लागली पण आता एवढं दोन सार राहिले, एवढं लावी ते झालं लावून चालले मालक घरी.
चला
आता मी येते चक्कर मारून तिकडल्या कपाशीला. पाणी प्या ना,
पण नको मला कारप घेऊन जातो काय लो.
टाका त्यात जाऊ.
चला मी तिकडे म्हणलं घ्यायचं आवरून पाण्या पावसाचं तिकडून फुटलंय ते. आता काय नाही टेन्शन राहिलं.
किती छान चकाट वातावरण आहे, फ्रेश.
मला
लावलं रान कसं दिसतंय, बुक्षे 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 बुक्षे. हम्म
आता
येते बघून कसं काय उगलं
वर्ग पाय लावायचीच गरज नाही.
नाही का? हं मग एका अर्ध्या ठिकाणी व्हायला लावावं लागेल ना.
हा लाईनीच लाईनी दिसतात.
दिसतात का?
हा
तिकडून कुठून चालले तुम्ही? तुम्ही चालले का बघायला?
सकाळी पाहिलं होते मी.
मग काय राहते
पाय लाईनी लाईनी.
यांची दिसते इकडे उगलेली
हा सारी सारी उगली करा.
आणि आपलं वाटलं उगलीच नाही इकडं.
नाही नाही, हे काय असतं
ते परत लावली की इकडं.
नाही कडापर्यंत उगलंय ते.
मग आपण उगाच लावून दिलं परत.
हा हे पाय ना, लाईनी लाईनी दिसत आपल्याला. दिसले का बारीक बारीक लाईन?
हा
लाईनीची लाईनी दिसते आता.
ते परत लावलं परत
परत लावलेलं उगलंय, डबल झालंय आता ते. मग आठवड झाली.
उपटावं लागेल ते म्हणलं एवढं दाट.
नाही राहू दे आता लावलेली, काय उपटी ती आता, नको उपटू. लावलेली राह राहून दे आता. ते काय लाईनीच्या लाईनी दिसते आता, ते काय बारीक बारीक गुलाब दिसणार ते तर कडापर्यंत दिसतंय.
हा
ते ते बा- बांधापर्यंत दिसू पाहिजे.
हम्म.
काठी असतील त्या काठी पाय.
नाही अहो काही ठिकाणी नव्हतं ना, मग बरोबर आता लावलं ते उगलं उगू राहिले.
सारं उगलंय.
हा बी वावलंय काही मध्ये गेलंय ते.
हा तिकडं ते आता हे फुटलं होतं ना.
काही एक त्या दिवशी लावलं उगत आहे मी हे बघा.
हा उगत आहे.
हे.
ते पाय ना
हम्म
इथं तीन झाले हात, एक दोन तीन.
हम्म
लय भारी उगलंय. लाईनीची लाईनी लाईनीची लाईन थेट लाईनी लाईन दिसते आता.
हम्म. हा की एक आता लावलं नाही पहिलं. आता लावलं हे त्या दिवशी लावलंय मी हे.
ते बी उगलंय.
हम्म
आज चौथा दिवस आहे ना, पाचव्या दिवशी तरच नाही घेतली, चौथ्या दिवशी आहे पुण्यामध्ये ती.
हम्म. तर बघा कपाशी कशी उगून आली.
ते पाय ना लाईन लाईन डायरेक्ट लाईन दिसते.
ह्या इकडेच कुठं मुडं उगवली नाही काय बघून येते नाही तर बाकी सगळी उगवली काही ठिकाणी. हा हा जा ना मग, तुमचं काय आता, मी येते.
हे काय काही ठिकाणी भरपूर फट्टा पडलेला आहे. नाही तर देऊ का या बी लावून हे? हा हा हे काय काही ठिकाणी नाही ना, द्या मग तेवढंच थोडंफार लावते ते, एवढं काय नाही लागणार पण थोडंफार मग देते लावून, हा लगेच दिसतंय इथं, आहे का नाही?
हा, जिथं नाही उगलं तिथं
हां
लय दाखील बाहेर, मग ते काय करत नाही उरावर.
अहो त्या तिथं बघितलंय मी आता, मरणाच मोठा फट्टा आहे काही काही ठिकाणी.
हा, काही ठिकाणी आहे काही.
मग यातून कोण चाललंय?
हा,
कोण चाललंय?
मीच चाललो होतो सकाळी, पाहिजे उगले कशी काय.
जा. तर चला मग घेते आता इथं जिथं नाही उगवली तेवढं ती लावून. तर कशी उगली कपाशी, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राय सबस्क्राईब करून घ्या. तर बाय.